Sanghamitra Dhoke दिव्यांग अधिकारांसाठी गेल्या अनेक दिवसांपासून लढा देणाऱ्या एक कर्तव्यनिष्ठ अधिकारी. नगर विकास विभाग, महाराष्ट्र राज्याच्या सेवेतील सहाय्यक आयुक्त म्हणून त्यांनी सेवा ज्येष्ठतेपासून पदोन्नतीपर्यंत झालेल्या अन्यायाचा सामना केला आणि दिला आमरण उपोषणाचा इशारा. मात्र आज नगर विकास विभागाशी झालेल्या सकारात्मक संवादानंतर उपोषण मागे. दिव्यांगांसाठीचा हा लढा अजून संपलेला नाही, पण आशेचा किरण दिसू लागलाय, असं देखील Dhoke म्हणाल्यात.
जी फाईल आहे अधिसंख्यपद निर्माण करणे आणि दिव्यांग प्रवर्गातून आरक्षण देणे, याकरता फाईल उच्च स्तरीय समितीला आज आम्ही पाठवली आहे.
गेल्या 4 दिवसा अगोदर तुम्ही आत्मदहनाचा इशारा दिलेला होता आणि आता तुमचं नेमकं काय स्टेटस आहे काय?
Sanghamitra Dhoke, सहाय्यक आयुक्त गट. मी 11/7/2025ला स्टेटस दिलं होतं की मी जे आमरण उपोषण जे सुरू केलं होतं, म्हणजे करणार होते मी 14/7/2025 पासून, परंतु नगरविकास विभागचे माननीय अशोक लक्कस यांनी मला त्या दिवशी पत्राद्वारे कळवलं की तुमची जी फाईल आहे अधिसंख्यपद निर्माण करण्याची दिव्यांग प्रवर्गासाठी, ती फाईल उच्च स्तरीय समितीकडे गेली आहे, उपसमितीची मान्यता प्राप्त झाली आहे आणि उपसमितीकडे गेली आहे, त्यामुळे आपण आपलं आमरण उपोषण मागं घ्यावं. परंतु त्यांच्या या आश्वासनाने मी त्या दिवशी माझं आमरण उपोषण स्थगित केलं आणि आज रोजी त्यांनी मला सांगितलं की तुमची जी फाईल आहे अधिसंख्यपद निर्माण करणे आणि दिव्यांग प्रवर्गातून आरक्षण देणे, याकरता फाईल उच्च स्तरीय समितीला आज आम्ही पाठवली आहे आणि त्यामुळे सरकार माझ्या पदोन्नतीच्या अनुषंगाने सकारात्मक कारवाई करत असल्यामुळे मी माझा जो आमरण उपोषण आज जे मी सुरू करणार होते ते मी मागे घेतलेले आहे. सरकारवर माझा विश्वास आहे, सरकारकडून माझी अपेक्षा आहे की मला माझ्या सेवानिवृत्तीच्या दिनांकापर्यंत म्हणजे 31/7/2025 पर्यंत तरी किमान मला ते दिव्यांग प्रवर्गातून पदोन्नती देतील अशी मला अपेक्षा आहे आणि म्हणून मी आज हा माझा आमरण उपोषणाला बसण्याचा जो निर्णय आहे हा मागे घेतला. समजा पुढे जर हा मला त्यांनी जर काही कारणास्तव, तांत्रिक कारण असेल किंवा काही, जर त्यांनी मला प्रमोशन दिलं नाही, शासकीय स्तरावर झालं नाही, तर मात्र निवृत्तीनंतर मला वेगळ्याने यावर विचार करावा लागेल आणि वेगळ्याने वाट चोखावी लागेल.